नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आज आपण संस्कृतीचे घटक आणि सांस्कृतिक वारशाचे नेमके काय महत्त्व आहे या बाबींचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संस्कृती म्हणजे काय, संस्कृती कशाला म्हणायचं, संस्कृतीमध्ये नेमक्या कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो आणि त्याचबरोबर संस्कृतीची वैशिष्ट्ये कोणती आहेत या घटकांचा अभ्यास केला होता. आणि त्यानंतर मग पुढील भाग आहे तो म्हणजे संस्कृतीचे घटक आणि सांस्कृतिक वारशाचे महत्त्व. तर हे संस्कृतीचे घटक नेमके कोणकोणते आहेत त्या घटकांचा आता आपण विचार करूया. संस्कृती ही अतिशय व्यापक अशा प्रकारची संज्ञा असून या संस्कृतीमध्ये सातत्यानं नवनव्या गोष्टींची भर पडत असते आणि त्याचबरोबर या संस्कृतीमध्ये हळूहळू बदल होत जातात. त्यामुळं या संस्कृतीमध्ये असणारे भौतिक आणि अभौतिक अशा प्रकारचे अनेक घटक आढळतात. आता या सर्वांचाच आपल्याला या ठिकाणी विचार करणं अपेक्षित नाही, परंतु जे काही अतिशय महत्त्वाचे घटक आहेत की ज्या घटकांशिवाय आपल्याला संस्कृतीचा विचारच करता येऊ शकणार नाही, अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या चार घटकांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हे घटक नेमके कोणते आहेत? तर त्यापैकी पहिला घटक आहे ज्ञान. म्हणजे कोणतीही संस्कृती आहे त्या संस्कृतीचा संपूर्ण डोलारा जो आहे तो डोलारा या ज्ञानावरच उभा असलेला आपल्याला दिसून येईल. तर कोणतीही संस्कृती असेल या संस्कृतीमध्ये ज्ञान हा प्रथम क्रमांकाचा घटक असलेला आपल्याला दिसून येतो. कारण मानवाने आपल्या सभोवताली असणारी जी काही परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये प्राकृतिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, धार्मिक ज्ञान असेल किंवा इतर बाबींचं ज्ञान असेल, या सर्व गोष्टींचं ज्ञान माणूस आपल्या या परिसराच्या माध्यमातून अवगत करत असतो आणि या ज्ञानाच्या आधारावरच तो अनेक गोष्टींमध्ये यश संपादन करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न करत असतो. आणि हे ज्ञान जे आहे हे ज्ञान त्या परिस्थितीचं निरीक्षण करून किंवा अनुभव घेऊन त्या अनुभवांच्या आणि निरीक्षणाच्या माध्यमातून हे ज्ञान मिळवण्याचा तो प्रयत्न करत असतो. वेगवेगळ्या क्षेत्रामधील ज्ञान असेल, मग शेती असेल, व्यापार असेल, दळणवळण असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, वेगवेगळ्या भाषा असतील, ह्या सर्व प्रकारचं ज्ञान आहे. हे ज्ञान तो आपल्या परिसराच्या अनुभवाच्या माध्यमातून मिळवत असतो आणि या ज्ञानाचे संक्रमण पुढच्या पिढींना करत असतो. म्हणजेच काय की या संस्कृतीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक जर कोणता असेल तर तो आहे ज्ञान. कारण ज्ञानाच्याच आधारावर संस्कृती उभा असलेली आपल्याला दिसून येईल. आणि मानवानं आपल्या प्राचीन काळापासून आजपर्यंत म्हणजे अगदी अन्न, वस्त्र, निवारा या गरजा भागवण्यापासून, त्या गरजांचं ज्ञान मिळवण्यापासून ते आज विज्ञान, तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान या सर्व प्रकारचं ज्ञान जे आहे हे ज्ञान आपल्या बुद्धिमत्तेच्या सामर्थ्यावर त्यांनी मिळवलं आणि संस्कृतीमध्ये या सर्वांचा समावेश केला की ज्यामुळे संस्कृती समृद्ध होण्यासाठी मदत झाली. म्हणून संस्कृतीमध्ये सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे ज्ञान. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे श्रद्धा. म्हणजे श्रद्धा हा देखील अतिशय महत्त्वाचा घटक असलेला आपल्याला दिसेल. जसं आपण भगवद्गीतेमध्ये एक वचन आहे बघा, श्रद्धावान लाभते ज्ञानम, म्हणजे श्रद्धा असल्याशिवाय ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. श्रद्धा असल्याशिवाय ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. आणि संस्कृती जी आहे ही संस्कृती ज्ञानाबरोबरच श्रद्धेवर देखील उभारलेली आपल्याला दिसून येईल. कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टी संदर्भात श्रद्धा जी आहे ती श्रद्धा असतेच. आता ही जी श्रद्धा आहे ही श्रद्धा आपण विश्वासाच्या कसोटीवर तिला तोलत असतो किंवा श्रद्धेला अनुभवजन्य कसोटी आपल्याला लावता येत नाही किंवा वैज्ञानिक कसोटी आपल्याला लावता येत नाही. प्रायोगिक पातळीवर ही श्रद्धा आपल्याला तपासता येऊ शकत नाही. कारण श्रद्धा ही जी आहे ही श्रद्धा संस्कृती श्रद्धा जी आहे ही श्रद्धा समाजामध्ये या श्रद्धेला अतिशय महत्त्वाचं स्थान असलेलं आपल्याला दिसून येईल. परंतु जसं म्हटलं की याला वैज्ञानिक कसोटी आपल्याला लावता येत नाही. प्रत्येक व्यक्तीची कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर श्रद्धा असते. उदाहरणार्थ प्रत्येक संस्कृतीमध्ये परमेश्वराचे अस्तित्व असेल, प्रार्थना असेल, पाप पुण्य असेल, भूतदया असेल इत्यादी अनेक प्रकारच्या श्रद्धा ज्या आहेत ह्या श्रद्धा असलेल्या आपल्याला दिसून येतील. त्याचबरोबर हिंदू संस्कृतीचा जर आपण विचार केला तर हिंदू संस्कृतीमध्ये आत्मा असेल, पुनर्जन्म असेल, शकून अपशकून असेल, स्वर्ग नरक असेल, मोक्ष असेल यासारख्या गोष्टींवर माणसाची श्रद्धा आहे. या सर्व गोष्टी असतात अशा प्रकारचा समज माणसाचा आहे, कारण त्याच्यावर श्रद्धा आहे. आता या गोष्टी आहेत का नाही हे तपासण्याचं काम मात्र या ठिकाणी संस्कृती करत नाही. परंतु संस्कृती जी आहे ही संस्कृती ज्ञानाबरोबरच श्रद्धेवर देखील आधारलेली आहे. कारण या चित्रामध्ये पण आपल्याला दिसत असेल की साधारणपणे आपण असं म्हणतो की भारतामध्ये 33 कोटी देवदेवता आहेत आणि अशा प्रकारची जी श्रद्धा आहे ही श्रद्धा भारतीय संस्कृतीमध्ये आज देखील मानली जाते. तर हा दुसरा घटक आहे श्रद्धा. त्यानंतर पुढील घटक आहे मूल्ये आणि प्रमाणके.
मूल्ये आणि प्रमाणके म्हणजे भारतीय संस्कृती असेल किंवा कोणत्याही प्रकारची संस्कृती असेल, त्या संस्कृतीमध्ये पुढील महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे मूल्य आणि प्रमाणके. तर मूल्ये आणि प्रमाणके जे आहेत, तर मूल्य या शब्दाचा अर्थ आहे ज्याच्यासाठी आपण जगतो त्याला मूल्य असं म्हणतात. ज्याच्यासाठी आपण जगतो त्या गोष्टीला मूल्य असं म्हणतात. आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये काही मूल्ये आणि काही प्रमाणके ही असतातच, फक्त ती वेगवेगळी असू शकतात. प्रत्येक धर्मामध्ये किंवा प्रत्येक संस्कृतीमध्ये एकच मूल्य किंवा प्रमाणके असू शकत नाही. उदाहरणार्थ गाय हा प्राणी हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र मानला जातो. म्हणजे गाय हा जो प्राणी आहे तो हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र मानला जातो. हिंदू संस्कृतीमध्ये गायीला गोमाता असे म्हटले जाते आणि गायीचं गोमांस हे निषिद्ध मानले जाते. मात्र हीच गोष्ट का तर हिंदू संस्कृतीमध्ये गायीला गोमाता असं म्हटलं जातं, कारण गायीच्या पोटामध्ये देखील हे 33 कोटी देवता वास करतात, अशा प्रकारची श्रद्धा भारतीय संस्कृतीमधील लोकांची आहे. परंतु तशा प्रकारची श्रद्धा इतर संस्कृतीमध्ये किंवा इतर धर्मातील लोकांना असलेली दिसत नाही, कारण भारतीय संस्कृतीमध्ये गोमांस जरी निषिद्ध मानले जात असले तरी इतर संस्कृतीमध्ये गोमांसाचं सेवन केलं जातं. म्हणजेच काय की प्रत्येक संस्कृतीनुसार ही मूल्य असतील किंवा प्रमाणके असतील, ही प्रमाणके वेगवेगळे असलेले आपल्याला दिसून येतात. आणि प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक संस्कृतीमध्ये काही लोकरूढी, कायदे, शिष्टाचार, नियम घालून दिलेले असतात, रूढी परंपरा घालून दिलेल्या असतात आणि या नियमांचं किंवा त्या प्रमाणकांचं व्यक्तीनं पालन केलं पाहिजे, अशा प्रकारची समजूत त्या समाजाची किंवा त्या समाजातल्या संस्कृतीची असते. म्हणून मूल्ये आणि प्रमाणके हा एक महत्त्वाचा घटक प्रत्येक संस्कृतीमध्ये असतो. आणि त्यानंतर शेवटचा घटक आहे तो म्हणजे संकेत किंवा प्रतीके. संकेत आणि प्रतीके. आता संकेत किंवा प्रतीके हे शब्द जरी दोन्ही शब्द आपण एकाच अर्थानं वापरत असलो तरीसुद्धा त्याच्यामध्ये फरक आहे. संकेत हे वर्तनाशी निगडीत असतात, तर प्रतीके ही वस्तुरूप किंवा चित्ररूप असतात. म्हणजे संकेताचा संबंध व्यक्तीच्या वर्तनाशी असतो, तर प्रतीकाचा संबंध हा वस्तुरूप किंवा चित्ररूप असतात. म्हणजे हिंदू समाजामध्ये बघा, विधवा स्त्री शुभ्र वस्त्रे परिधान करते, म्हणजे हा काय आहे, संकेत आहे की हिंदू संस्कृतीमध्ये एखाद्या स्त्रीचा नवरा जर वारला तर ती शुभ्र वस्त्रे परिधान करते का, तर त्याच्या पाठीमागचा संकेत आहे साधी राहणी आणि त्यागी वृत्ती. साधी राहणी आणि त्यागी वृत्ती हा त्याच्या पाठीमागचा संकेत आहे. अनेक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बघा की गाईचं गोमूत्र असेल किंवा शेण असेल हे पवित्र मानले जाते, म्हणजे तशा प्रकारचा संकेत आहे. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर कोणत्याही प्राण्याचं गोमूत्र असेल किंवा विष्ठा असेल ही वर्ज्यच असते. मात्र भारतीय संस्कृतीमध्ये गाईचे गोमूत्र किंवा शेण पवित्र मानले जात असलेलं आपल्याला दिसून येईल. तशाच पद्धतीनं काही प्रतीकं देखील आपल्याला अनेक ठिकाणी असलेले आढळतात. उदाहरणार्थ कमळ असेल, हे कमळ अतिशय पवित्र मानलं जातं. मंगळसूत्र अतिशय पवित्र मानलं जातं. अक्षता अतिशय पवित्र मानल्या जातात. स्वस्तिक असेल, मंदिरामधील घंटा असेल, कासव असेल, ही सगळे काय आहेत? प्रतीकं आहेत की ज्या प्रतीकांना देखील संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र आणि मानाचं स्थान असलेलं आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं संस्कृतीमध्ये असे हे चार महत्त्वाचे घटक असलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढील भाग आहे तो म्हणजे सांस्कृतिक वारशाचे महत्त्व. सांस्कृतिक वारशाचे महत्त्व. आता या सांस्कृतिक वारशाचं नेमकं काय महत्त्व आहे ते आता आपण बघूया. तर त्याच्यातला पहिला मुद्दा आहे बघा, संस्कृती भाषेची निर्मिती करते. म्हणजे संस्कृतीचं नेमकं महत्त्व काय आहे, तर संस्कृतीमुळं भाषेची निर्मिती झाली, भाषा निर्माण झाली. कारण निसर्गानं माणसाला स्वरतंतू, दात, जीभ, ओठ इत्यादी शब्द उच्चार करू शकणारे अवयव दिलेत. म्हणजे शब्द उच्चार करण्यासाठी लागणारे अवयव स्वरतंतू, दात, जीभ, ओठ इत्यादी अवयव दिले आणि मग ह्या अवयवांचा वापर करून माणसानं काय केलं, भाषेची निर्मिती केली, शब्द उच्चार करू लागला आणि त्याच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या भाषा निर्माण केल्या की ज्या भाषा आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि विचारांचे आदानप्रदान करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. आपलं म्हणणं काय आहे हे दुसऱ्याला समजून देण्यासाठी, भावना व्यक्त करण्यासाठी, विचार व्यक्त करण्यासाठी त्या गोष्टींचा उपयोग करून भाषेची निर्मिती जी आहे ती भाषेची निर्मिती झाली. आणि या भाषेच्या निर्मितीच्या आधारावर मग माणसानं अनेक प्रकारच्या लिपींचा शोध लावला आणि त्यामुळं जगामध्ये अनेक भाषा समृद्ध झाल्या. म्हणजे जगामध्ये ज्या काही अनेक भाषांची निर्मिती झाली, ही निर्मिती कशामुळे झाली, तर संस्कृतीमुळेच झाली. कारण संस्कृतीमध्ये भावना व्यक्त करणं, विचारांचं आदानप्रदान करणं ही गोष्ट महत्त्वाची होती आणि त्यासाठी माणसानं या नैसर्गिक गोष्टींचा उपयोग करून भाषेची निर्मिती केली आणि त्याच्यावर आधारित मग अनेक लिपी आणि अनेक भाषा ज्या आहेत त्या शोधून काढल्या आणि त्याचा समावेश संस्कृतीमध्ये झालेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढचं आहे मानवी वर्तनाबाबतचे संकेत निश्चित करते. म्हणजे संस्कृती अजून काय करते, तर मानवी वर्तनाबाबतचे संकेत निश्चित करण्याचं काम संस्कृती करत असते. म्हणजे माणसाने कोणत्या वेळी कसे वर्तन करावे हे आपल्याला कोण शिकवतं, तर संस्कृती शिकवते. म्हणजे समाजामध्ये राहत असताना अनेक सुखद किंवा दुःखद प्रसंग आपल्या जीवनामध्ये घडत असतात किंवा आपल्या नातेवाईक मित्रमंडळींच्या जीवनामध्ये घडत असतात. अशा वेळेस प्रत्येक त्या प्रसंगामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, कसं वर्तन केलं पाहिजे हे आपल्याला कोण शिकवतं, तर संस्कृती शिकवते. संस्कृती माणसाचे वर्तन, भावना, विचार आणि गरजा निश्चित करते. म्हणजे हे आपल्याला सर्वजण काय कोण देतं तर संस्कृतीच देतं. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीच्या घरी जर दुःखद प्रसंग घडला असेल तर त्या ठिकाणी त्या घरातले व्यक्ती मिष्टान्न वर्ज्य करतात किंवा 2-3 दिवस साधारणपणे ते घरामध्ये अन्न शिजवत नाही. हा काय आहे? संकेत आहे, तिथला संकेत आहे. किंवा आनंदाच्या प्रसंगामध्ये आपण इतरांच्या आनंदामध्ये सहभागी होतो, त्यांना शुभेच्छा देतो, हा पण काय आहे? संकेत आहे. म्हणजे सुखद प्रसंगामध्ये कसं वागलं पाहिजे, दुःखद प्रसंगामध्ये कसं वागलं पाहिजे किंवा कोणत्या वेळी कशा प्रकारचे वर्तन केलं पाहिजे हे आपल्याला कोण शिकवतं? संस्कृती शिकवतं. त्यानंतर पुढील महत्त्व आहे ते म्हणजे भौतिक पर्यावरणाशी समायोजन साधायला देखील आपल्याला कोण शिकवतं तर संस्कृती शिकवते. म्हणजे भौतिक नैसर्गिक पर्यावरणाशी समायोजन साधायला देखील आपल्याला संस्कृती शिकवते. कारण पशु पक्षी किंवा प्राणी असतील इत्यादींना निसर्गानं तशा प्रकारची शरीर रचना दिली, म्हणजे जे इतर मानवेतर प्राणी आहेत त्यांना काय केलेलं आहे, निसर्गतःच तशा प्रकारची रचना लाभलेली आहे. उदाहरणार्थ हत्तीला शक्ती आहे, सिंहाला बळकट दात आहेत, पक्ष्यांना पंख दिलेले आहेत, परंतु अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची शरीर रचना माणसाला लाभलेली नाही. मात्र माणसाला काय झालेलं आहे, माणसाला बुद्धिमत्तेचं सामर्थ्य निसर्गानं दिलेलं आहे किंवा परमेश्वरानं दिलेलं आहे आणि त्यामुळं या बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर माणसानं काय केलेलं आहे तर कपडे असतील, घरे असतील, हत्यारं असतील, वाहने असतील किंवा इतर ज्या काही सर्व प्रकारच्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तू लागतात, त्या सर्व प्रकारच्या साधनांचा शोध कोणी लावला तर माणसानं लावला. आणि ह्या सर्व प्रकारच्या भौतिक गोष्टींचा समावेश कुठं होतो? संस्कृतीमध्ये होतो. आणि म्हणून या भौतिक पर्यावरणाशी आपल्याला समायोजन साधण्यासाठी किंवा स्वतःचं संरक्षण करण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य यासारख्या गरजा भागवण्यासाठी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या साधनांची निर्मिती कोणी केली? माणसानं आपल्या बुद्धी सामर्थ्याच्या जोरावर केली. आणि त्यामुळं संस्कृती आपल्याला काय शिकवते तर भौतिक पर्यावरणाशी कसं समायोजन साधावं ह्या साधनांच्या माध्यमातून मग मानव काय करतोय, भौतिक पर्यावरणाशी समायोजन साधण्याचं काम करतोय. त्यामुळं संस्कृतीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं आपल्याला महत्त्व त्याचं असलेलं दिसून येईल. त्यानंतर संस्कृती समाजामध्ये सुव्यवस्था निर्माण करते. म्हणजे संस्कृतीमुळं समाजामध्ये सुव्यवस्था निर्माण करण्याचं सुद्धा काम केलं जातं. कारण माणसाचे अनेक जे जीवन व्यवहार आहेत ते जीवन व्यवहार समाजमान्य मार्गाने पूर्ण करण्यामध्ये संस्कृतीचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे समाजामध्ये कोणती गोष्ट केली पाहिजे, कोणती गोष्ट करू नये हे शेवटी आपल्याला कोण शिकवतं तर संस्कृतीच शिकवते. तशाच पद्धतीनं माणसाचे जीवन व्यवहार समाज मार्गाने जर पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा संस्कृतीनं अनेक गोष्टी आपल्याला ठरवून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ बालसंगोपनासाठी कुटुंब संस्थेची निर्मिती केलेली आहे. म्हणजे एखादा छोटासा मुलगा जन्मला तर त्याचं बालसंगोपन कसं करायचं त्या संदर्भात संस्कृतीनं कुटुंब संस्थेची निर्मिती केलेली आहे. ज्ञान आणि कौशल्य विकासासाठी शिक्षण संस्थेची निर्मिती केलेली आहे. म्हणजे व्यक्तीला ज्ञान आणि कौशल्य यांचं प्रशिक्षण देण्यासाठी शिक्षण संस्था निर्माण झाल्या. समाजाच्या नियंत्रणासाठी शासन संस्थांची निर्मिती झाली. त्याचबरोबर काम वासनेची सोय करण्यासाठी विवाह संस्थेची निर्मिती झाली. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था निर्माण करून त्या संस्थांच्या माध्यमातून माणसाचे जीवन व्यवहार हे समाजमान्य मार्गाने पूर्ण करण्यामध्ये या संस्कृतीचा वाटा मोठा आहे की ज्यामुळं समाज आपले व्यवहार जे आहे ते सुरळीत पार पाडतात आणि समाजामध्ये एक प्रकारची सुव्यवस्था निर्माण होते. त्यानंतर पुढील महत्त्व आहे ते म्हणजे संस्कृती राष्ट्रबांधणी करते. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या संस्कृतीच्यामुळं राष्ट्रीय बांधणी होण्याचं काम, राष्ट्रीय बांधणी करण्याचं कामसुद्धा केलं जात असतं. कारण संस्कृतीमध्ये जे काही वेगवेगळ्या जाती धर्माचे समाजाचे लोक असतात त्या लोकांमध्ये जी काही समान सांस्कृतिक वैशिष्ट्ये असतात ते समाज समूह काय होतात, एकत्र येतात. म्हणजे ज्या समाजामध्ये, ज्या जातीमध्ये, ज्या धर्मामध्ये आहार, विहार, पोशाख, चालीरीती, मूल्ये, लोकरूढी, जीवनप्रणाली ह्या सर्व गोष्टी समान असतील अशा प्रकारचे समाज काय होतात, एकत्र येतात, एकत्र राहतात आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एकीकरणाची भावना जी आहे ही एकीकरणाची भावना त्यातून निर्माण होत असते. आणि एकीकरणाची भावना निर्माण झाली की त्याच्यामधूनच मग आपण म्हणतो की भारतीय संस्कृती अतिशय महान आहे का, तर वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक भारतामध्ये अतिशय गुण्यागोविंदानं राहतात, बंधुतेनं राहतात आणि त्यामुळंच त्यांच्यामध्ये एकात्मतेची भावना निर्माण झालेली आहे, राष्ट्राभिमान जागृत झालेला आहे आणि या राष्ट्राभिमान किंवा राष्ट्रप्रेमामुळेच राष्ट्राची बांधणी जी आहे ही राष्ट्राची बांधणी होत असते. म्हणजे लोकांच्यामध्ये एकात्मतेची भावना, राष्ट्रीय अस्मिता, राष्ट्राभिमान जागृत करण्याचं काम कोणाच्या माध्यमातून केलं जातं, तर ह्या संस्कृतीच्याच माध्यमातून केलं जातं. किंवा मी भारतीय आहे, मला भारतीय संस्कृतीचा अभिमान आहे अशा प्रकारची वाक्य आपण ज्यावेळेस म्हणतो, बोलतो, उद्गारतो त्यावेळेस आपल्याला त्यामधून आपण राष्ट्राभिमान आपल्या मनामध्ये आहे हेच त्याच्यामधून स्पष्ट होत असतं. म्हणजेच काय की एकंदरीत संस्कृतीच्यामुळं राष्ट्राची बांधणी करण्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याचा हातभार लागलेला दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण संस्कृतीचे वेगवेगळे घटक कोणते आहेत आणि त्याचबरोबर सांस्कृतिक वारशाचं नेमकं महत्त्व काय आहे या बाबींचा अभ्यास केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.